तुमचं काय नाव?
मी उमापूर रहिवासी आहे आणि सकाळी मी शेवगाव गाडी निघलो होतो, पण गाडीमध्ये बसला असल्यानंतर धोंडरेमध्ये खूप पाणी आहे, उमापूरमध्ये पण खूप पाणी आहे आणि अमृता नदीमध्ये दुथडे वाहून चाललेले आहे. आणि कंडक्टर आम्ही स्वतः प्रवासी बी रिक्षा घेऊ शकत नाही, कारण उद्या काय करता काय झालं तर मग कंडक्टर साहेबांना पण त्यांचा सवाल द्यावा लागेल. आणि खूप नुकसान, अति प्रचंड नुकसान झालेलं आहे की ऊसामध्ये कापसाचं पीक तर राहिलंच नाही. हां, अमृता नदीमधून एवढं हां, एक गाय पण वाहून आलेली आहे आणि खूप प्रचंड नुकसान झाले आहे.
गाय वाहून आली आहे.
शासनाला एवढीच विनंती करतो आम्ही की या शेतकऱ्यांची तुम्ही काळजी घ्यावी, एवढीच विनंती करतो. आणि खूप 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 म्हणजे रात्री 11:30 वाजल्यापासून खूप पाऊस आहे. उमापूर, चकलांबा, गायकवाड जळगाव, शेकटे, धोंडराई, गेवराई, अजून ठाकरवाडी, तळणेवाडी, खूप खूप म्हणजे खूप प्रचंड असा कधीच पाऊस झालेला नाही आहे आणि खूप पाऊस झालेला आहे. तरी हां, जनावरं होते. आत्ताची जर कंडिशन म्हणले तर प्रवाशांना उमापूरमधून स्वतः आम्ही घरी जाऊन भाकरी त्या फोन करून प्रवाशांना भाकरी पण खाऊ घातलेले आहेत. का मुंबईचे एक मुंबई गेवराई गाडी आहे, ती पुणे गेवराई, ती मला वाटतं रात्री 2 वाजता इथं थांबलेली आहे धोंडरे फाट्यावर. तर प्रवासी खूप म्हणजे भुकेने व्याकुळ झाले आहेत. तर आम्ही म्हणजे आता मी उमापूरून आल्यामुळं मी घरी फोन केला आणि मग घरून काही जे काय असेल माझे मित्र असतील, सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी भाकरी गोळा करून आतापर्यंत खाऊ घातलेले आहेत आणि प्रचंड शेतकऱ्याचं अति नुकसान झालेलं आहे.
चकलांबा गाडी घेऊन इथं आलो होतो. रोजच्या नित्य प्रमाणे गेवराईला चाललो होतो, परंतु अचानकच पाणी नदीला आल्यामुळं आम्ही सकाळी 7 वाजल्यापासूनच या ठिकाणी थांबलो आहे.
नदी कोणती?
आमच्याबरोबरच पुण्याहून येणाऱ्या गाड्या आहेत, गुळातून गाड्या येणाऱ्या आहेत, शेवगावहून येणाऱ्या गाड्या आहेत, सगळ्या गाड्या आणि प्रवासी या ठिकाणी बिना भाकरीच्या आतापर्यंत तिथं उभे आहेत. धोंडराई अमृता नदीच्या पूर्व.